जय हिंद. आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती. संपूर्ण देशामध्ये गांधी जयंती हा एक दिवस उत्सव म्हणून साजरा केला जातो. या उत्सवानिमित्त आज आपण भारतामध्ये गांधी जयंती आणि त्यासोबतच या स्वातंत्र्य संग्रामामध्ये दोन असे व्यक्तिमत्व जे की बोस आणि गांधी यांच्या विचारांमध्ये मतभेद भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दोन महामानव, पण त्यांचं ध्येय एकच होतं, त्या भारताचं स्वातंत्र्य. तर या दोघांच्या विचारसरणीबद्दल एक थोडासा तुलनात्मक अभ्यास करूया. विद्यार्थी आणि पुढच्या पिढ्यांनी हा तुलनिक अभ्यास नक्की समजून घ्यायला हवा. त्याचे कारण काय आहेत याबद्दल आपण चर्चा करूया. स्वातंत्र्य संग्राम एकाच रस्त्याने चालला नाही. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याची जी काही चळवळ होती ती अनेक नेत्यांनी आपल्या स्वतःच्या खांद्यांवरती घेतली होती. तर त्यामध्ये जर बघितलं तर एकीकडे गांधीजींचा अहिंसेचा मार्ग होता आणि दुसरीकडे पाहिलं तर बोस यांच्या सशस्त्र क्रांतीचा मार्ग. सुभाषचंद्र बोस यांच्या अगोदरही भारतामध्ये सशस्त्र क्रांती करून अनेक तरुण, जसे की महान क्रांतिकारक भगतसिंग असतील, त्यांच्यासोबत चंद्रशेखर आझाद असतील आणि कित्येक हजारो जे की क्रांतिकारक या गटांमधून सशस्त्र क्रांतीच्या मार्गाने लढा देत होते. आणि त्याच बाजूला जर आपण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर आपल्याला दिसतंय की गांधीजींसारखे अहिंसेच्या मार्गाने चालणारे नेतेसुद्धा त्यांच्या त्यांच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इंग्रजांसोबत लढा देतच होते. ब्रिटिशांना कमजोर करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरण्याची गरज त्या काळामध्ये भारतामध्ये सुरू होती. आणि आपण जर बघितलं तर आज आपल्या पिढीला, या तरुणांना कदाचित आपल्या स्वातंत्र्य संग्रामासाठी कित्येक महात्म्यांनी, कित्येक हुतात्म्यांनी त्यांच्या स्वतःचं रक्त सांडलं, त्यांच्या प्राणांची आहुती दिली याबद्दलची जाणीवही नसेल. आज आपल्या हातामध्ये असणारा मोबाईल, आपल्या हातामध्ये असणारा फ्री इंटरनेट आणि PUBG game कदाचित आपल्याला त्यांच्या बलिदानाचं, त्यांच्या स्वातंत्र्यांचं बलिदानाचं, त्यांच्या कष्टांचं, त्यांच्या देशाप्रती असणाऱ्या प्रेरणेचं, त्यांच्या या सर्व भावनेबद्दलची जाणीवही नसेल. पण आपण जर विचार केला तर या महामानवांना निदान त्यांच्या जयंतीच्या दिवशी किंवा त्यांनी केलेल्या कार्याबद्दलचं एक कृतज्ञता म्हणून आपण त्यांना या दिवशी थोडंसं आठवणं गरजेचं आहे. वर्षभर आठवतो ना आठवतो त्याबद्दल तर काही शंका नाहीच आहे, पण निदान त्यांच्या जयंतीच्या दिवशी, त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी तरी त्यांना आठवण करून त्यांनी जे आपल्यासाठी लढा उभा केला, त्यांनी जे आपल्यासाठी बलिदान दिलं त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानणं हे मला वाटतं आपण सुरू करायला पाहिजे. गांधीजींचा मार्गाचा विचार जर केला तर नॉन व्हायलेंट पाथ यामध्ये 1915मध्ये भारतात परत आल्यानंतर गांधीजींनी राजकारणामध्ये प्रवेश केला.
तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की गांधीजी कोणत्या दिवशी परत आले होते आणि तो दिन आपण भारतामध्ये कोणता दिन म्हणून साजरा करतो. सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर त्यांचा पहिला सत्याग्रह आहे तो म्हणजे चंपारणाचा सत्याग्रह. यामध्ये 1917 साली त्यांनी शेतकऱ्यांना विजय मिळवून देण्यासाठी चंपारण बिहारमध्ये हा सत्याग्रह उभा केला होता. त्यानंतर पुढची अशीच त्यांनी आंदोलनाची एक सिरीजमध्ये बघितलं तर असहकार आंदोलन 1920मध्ये ब्रिटिश वस्तूंचा बहिष्कार करण्यासाठी हे आंदोलन देशभरामध्ये उभं राहिलं. याला देशाच्या कानाकोपऱ्यामधून खूप सारा प्रतिसाद मिळाला. लोकांना असं वाटू लागलं की कदाचित याच आंदोलनानंतर भारताला स्वातंत्र्य मिळते काय, पण हे आंदोलन काहीतरी गालबोट लागल्यामुळे 1922 साली रद्द करण्यात आलं, चौरी चौरेच्या घटनेनंतर. ठीक आहे, यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स घेतलेत मी, त्यामुळे इथं तुम्हाला कमी पॉईंट दिसत असतील. सविस्तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. दांडी यात्रा 1930 साली, मीठ सत्याग्रह, ब्रिटिश कायद्याला थेट आव्हान द्यायचं होतं. तर बघा, मिठाचा सत्याग्रह करणं गरजेचं याच्यासाठी होतं की प्रत्येकाला घरामध्ये खाण्यासाठी मीठ लागते आणि मिठाचं मूल्य जरी कमी असेल, तुम्हाला वाटेल मीठ काय एवढं स्वस्त भेटतंय, त्याच्यासाठी सत्याग्रह करून काय भेटणार होतं, पण ते कमी पैशाची असलेली जी वस्तू आहे मीठ, ही प्रत्येकाच्या घरात लागणारी वस्तू आहे आणि ती प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक भारतीय स्वतःला रिलेट करू शकते, स्वतःशी संबंधित समजू शकते. त्यामुळं हा नारा जो आहे तो प्रत्येक भारतीयांना त्याच्यामधील भारतीयत्वाची जाणीव करून देण्यासाठी किंवा त्याच्या गरजेसाठी कोणतरी लढते याची जाणीव करून देण्यासाठी गरजेचा होता. त्यानंतर येतो भारत छोडो आंदोलन 1942. यामध्ये करो या मरोचा नारा देऊन इंग्रज सत्तेविरुद्ध एक भारतामध्ये सर्वात व्यापक असा एक आंदोलन ज्याला आपण म्हणू शकतो ते इथं उभं राहिलं होतं. अहिंसा हीच खरी ताकद आहे हे सिद्ध करून दाखवलं आणि कसलेही हातामध्ये शस्त्र न घेता गांधीजींनी त्यांचा लढा समोर ठेवला. यामध्ये आपल्याला बोस यांचा मार्ग याबद्दल जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे. मी दोन विचारसरणी याच्यासाठी घेतल्या की तुम्हाला एक अंदाज यायला पाहिजे की अहिंसेचा मार्ग आणि दुसरा जो आहे क्रांतीचा मार्ग, या दोनमध्ये किती मोठा विचारसरणी असेल तरी त्यांचा अंतिम ध्येय एक होतं. त्यासाठी आपण सुभाषचंद्र बोस यांची इथं चर्चा करत आहोत. बोस यांचा मार्ग, आर्म्ड स्ट्रगल. नेताजींनी ICSची परीक्षा पास केली, पण ब्रिटिश सरकारची नोकरी नाकारली. तुम्हाला माहिती आहे की त्या काळामध्ये भारतामध्ये जे ICSची एक्झाम व्हायची, ही ICSची एक्झाम देण्यासाठी भारतीय विद्यार्थ्यांना इंग्लंडला जावं लागायचं. त्याच्यानंतर इंग्लंडला जात होते आणि तिथं जाऊन परीक्षा द्यावं लागायच्या. पण पुन्हा यामध्ये बदल करून भारतासाठी ज्या ICSच्या एक्झाम ज्या आहेत ह्या देण्यासाठी भारतामध्ये व्यवस्था सुरू करण्यात आली. 1939मध्ये काँग्रेसचे अध्यक्ष झाले, पण गांधी आणि नेहरूंशी त्यांचे जे मतभेद होते, वैचारिक मतभेद, त्यामुळे त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना करून स्वातंत्र्य राजकीय भूमिका घेतली.
दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनी व जपानची मदत घेऊन Azad Hind Fauj स्थापन केली. INA, Indian National Army यांनी दिल्ली चलोचा नारा दिला. ब्रिटिशांना हादरून सोडलं आणि बोस यांचा विश्वास ब्रिटिशांना हुसकावण्यासाठी शस्त्र वापरणे हाच मार्ग त्यांच्यासमोर उभा राहिला. तुम्हाला माहिती आहे, नेताजी त्या काळामध्ये जगामध्ये सर्वात पॉवरफुल असणारा व्यक्ती, ज्याचं नाव आहे अडॉल्फ हिटलर, याला भेटण्यासाठी जर्मनीला सुद्धा गेले. जर्मनीला जाऊन त्यांनी तिथून जर्मनीचा जो हिटलर आहे याची मदत घेऊन भारतामध्ये असणाऱ्या ब्रिटिशांच्या विरुद्ध त्यांना हुसकावून लावण्यासाठी आपल्याला सशस्त्र क्रांती करणं आहे हा मुद्दा आपला हिटलरला पटवून सांगितला. आणि याचबरोबर त्यांनी जपान या देशाची सुद्धा मदत मिळवली. यांच्या विचारसरणीमध्ये काय काय फरक होते ते आपण एकदा शॉर्टमध्ये बघूयात. तर बघा, विचारसरणीतील फरक. तत्त्वज्ञानाचा विचार केला तर गांधीजी आहेत यांचं तत्त्वज्ञान अहिंसा, सत्य आणि प्रेम या विचारसरणीवरती टिकून ठेवतं. जिथं की नेताजींचा विचार केला तर त्यांचं तत्त्वज्ञान आपल्याला राष्ट्रवाद, बलिदान आणि क्रांती ह्या गोष्टी शिकवतं. ह्या दोन्ही विचारसरणी त्या त्या लेवलवरती अत्यंत बरोबर आहेत, कारण त्यावेळेला आपल्याला दोन्ही बाजूनं लढा देणं तितकं जास्त गरजेचं होतं. मार्गांचा विचार केला तर लोक आंदोलन उभे करून, उपोषण करून, शांततेच्या मार्गाने आंदोलन करून आपल्या मागण्या मान्य करणे यावरती गांधीजींचा जास्त भर होता. आणि नेताजींचा विचार केला तर सशस्त्र लढा, त्यानंतर युद्धे या मार्गातून जसं की जगामध्ये इतर देशांमध्ये क्रांत्या झाल्या होत्या त्याप्रमाणे आपणही क्रांती करू शकतो ह्या विचारसरणीवरती नेताजी ठाम होते. ब्रिटिशांविषयीच्या भूमिकेचा विचार केला तर गांधीजींचं म्हणणं होतं ते आपले शत्रू जरी असले तरी त्यांच्यासोबत संवाद ठेवावा. तर याउलट सर्वच क्रांतिकारकांचं म्हणणं होतं की असं की यांना पूर्णपणे नष्ट करावं, आपल्या देशातून यांना समूळ नष्ट केल्याशिवाय आपल्याला आपलं स्वातंत्र्य मिळणार नाही. यामध्ये जनतेच्या भूमिकेचा विचार केला तर सामान्य माणूस हा शक्तीचा स्रोत होता. तर याउलट क्रांतिकारकांनी, नेताजींनी प्रशिक्षित सेना आणि आंतरराष्ट्रीय मदत या माध्यमातून आपण इंग्रजांना नक्की हरू शकतो यावरती ठाम विश्वास ठेवून आंतरराष्ट्रीय मदत मिळवण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि मिळवली सुद्धा. दोघांचं उद्दिष्टामध्ये बघितलं तर गांधीजींचा जो काही मार्ग होता तो हळूहळू सुधारणा करून स्वातंत्र्य मिळवणे होता. तर याविरुद्ध नेताजींचा मार्ग होता की तात्काळ निर्णायक संघर्षाने स्वातंत्र्य मिळवायचे.
या दोघांच्या आंदोलनामध्ये आपल्याला काही साम्य, काही उद्दिष्ट लागतात ते बघा. दोघांचं ध्येय एकच आहे, भारताला पूर्णपणे स्वातंत्र्याचा लाभ मिळवून देणं, भारतीयांना पारतंत्र्यामधून मुक्त करणं. गांधीजींनी शेतकरी, स्त्रिया, सामान्य जनता यांना लढ्यात सामील करून घेतलं, तर बोस यांनी परदेशात भारतीय सैनिक जे की बंदिस्त होते त्यांच्यासोबत क्रांतिकारी व देशभक्तांना एकत्र केलं आणि देशासाठी एक खूप मोठा सशस्त्र लढा असा उभा केला. गांधीजींचा मार्ग जगामध्ये प्रसिद्ध झाला. फादर ऑफ नेशन म्हणून त्यांचा गौरवसुद्धा आज आपण करतो. राष्ट्रपिता म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यानंतर बोस यांचा संघर्ष भारतीय सैन्याच्या मनोबलासाठी प्रेरणादायी ठरला. यानंतर भारतानं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताला पाकिस्तान असेल किंवा चीनसोबत असेल जे मोठे युद्ध लढावे लागले, या युद्धांमध्ये बोस यांचा संघर्ष भारतीय सैन्यासाठी एक मोठं मनोबल म्हणून त्यांना आधार देत होता, त्यांना लढण्याची ऊर्जा देत होता. यामधून निष्कर्ष असे निघतात बघा, गांधीजींची अहिंसा आणि बोस यांची क्रांती या दोन्ही शक्तींनी एकत्रितपणे ब्रिटिशांना गुडघे टेकायला भाग लावलं. आणि गांधीजीचा मार्ग जनतेच्या आत्मविश्वासासाठी तर बोस यांचा मार्ग परकीय मदतीसाठी महत्त्वाचा ठरला. इथं परकीय मदतीसोबत आपण सैन्याला भविष्यामध्ये आपल्या देशासाठी लढण्यासाठी सर्वोच्च बलिदान देण्यासाठी मार्गदर्शक म्हणून ठरला, हे सुद्धा आपण इथं म्हणू शकतो. आजही या दोन वाटा जगभरातील स्वातंत्र्य चळवळींना प्रेरणा देत आहेत. ज्या कोणत्या जगामध्ये देशांवरती अन्याय होतात किंवा त्या देशांमध्ये स्वातंत्र्याच्या चळवळी उभ्या राहतात, तिथं ह्या दोन वाटा आजही करोडो लोकांना त्यांचा स्वातंत्र्य चळवळीचा रस्ता कसा असायला पाहिजे यासाठी वाटा दाखवण्याचा एक महत्त्वाचा रोल प्ले करतात. एक अहिंसेचा संत तर दुसरा क्रांतीचा वीर असं म्हणून आपण या दोन महान दीपस्तंभांना, जे की दोघे भारतीय स्वातंत्र्याचे महान दीपस्तंभ होते, यांना आपण वंदन करू. आज गांधी जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका तुलनात्मक अभ्यासासोबत. सर्वांना धन्यवाद. जय हिंद.